महूद खून प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या मदतीला धावून आले दिपकआबा. स्वर्गीय सुनील कांबळे कुटुंबियांना केली 1 लाख रुपयांची मदत. स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील व स्वर्गीय हरिभक्त परायण शारदादेवी साळुंखे पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे नेहमी समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. उभ्या आयुष्यात आबांनी जात, धर्म, पक्ष, पार्टी न पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे महूद बुद्रुक येथे 11 जुलै रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती. घटनेचे पडसाद राज्यभर मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते. घटनेची तात्काळ दखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं, परंतु कुटुंबियांची अत्यंत गरीब परिस्थिती, उघड्यावर पडलेला संसार, दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचा जाहीर केलं. प्रशासनाकडून पीडित कुटुंबियांना न्याय मिळेलच, मात्र पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत महूद गावभेट दौरा करीत असताना दीपक आबांनी आवर्जून मयत सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना 1 लाख रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला. त्यांच्या शब्दपूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी दीपक आबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार मानले. दीपक आबांनी दाखवलेली माणुसकी व संवेदनशीलता मातंग समाज विसरणार नाही, असं मत विनोद रणदिवे यांनी मांडलं. दीपक आबा यांनी स्वर्गीय सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपक आबा यांच्यातील प्रेमळ व संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे. दीपक आबांनी दिलेलं योगदान व मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नाही, असं ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी सांगितलं आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.